नमस्कार, मी informationlQueen तुमचे स्वागत करते माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर आज काय आहे? तर आज आहे रथसप्तमी. या दिवसात मी तुम्हाला थोडीफार छानशी माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. रथसप्तमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. भारतातील इतर धार्मिक सणांप्रमाणेच मोठ्या प्रमाणावर रथसप्तमी देखील साजरी केली जाते. रथसप्तमीलाच काही जण माघ सप्तमी, आरोग्य सप्तमी, माघ जयंती, अग्र सप्तमी, पुत्र सप्तमी अथवा सूर्य जयंती असंही म्हणतात. सूर्य हा भगवान विष्णूचा अवतार असल्यामुळे या दिवशी सूर्यनारायणाची पूजाही केली जाते. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला महिला हळदी कुंकवाचे वाण एकमेकींना देतात. हा समारंभ मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत करण्याची पद्धत आहे. दक्षिण भारतातही हा रथसप्तमी मोठ्या प्रमाणावर साजरी होते. वसंत ऋतूच्या आगमनानंतर येणाऱ्या रथसप्तमीच्या दिवशी दक्षिण भारतात मोठ्या उत्साहात सूर्यपूजा केली जाते. दक्षिणेत या सणाला ब्रह्मोत्सव असंही म्हणतात. तिरुपती बालाजी, बिहार, ओडिसा आणि झारखंडमध्ये या सणाचे एक वेगळे महत्त्व दिसून येते. पूजापाठ केल्यानंतर सूर्यदेवाची रथयात्राही काही ठिकाणी काढली जाते. भारत हा विविध प्रकारच्या संस्कृतीने नटलेला देश आहे. मात्र भारतातील प्रत्येक धार्मिक विधीत अथवा संस्कृतीत निसर्गपूजा नक्कीच आढळून येते. निसर्गाचा मुख्य घटक असलेल्या सूर्याची उपासना आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच रथसप्तमी देखील भारतातील विविध राज्यात विविध पद्धतीने केली जाते. पुराणात सांगितल्याप्रमाणे सूर्यदेव सोन्याच्या रथातून प्रवास करतो, ज्याला 7 घोडे असून त्याचे सारथ्य अर्जुनाकडे असते. रथसप्तमीपासून सूर्यदेवाच्या उत्तरायणाला सुरुवात होते. साहजिकच सूर्य नारायणाची उपासना करण्यासाठी रथसप्तमी साजरी केली जाते. शिवाय सूर्यदेवाच्या रथाला 7 घोडे जोडलेले असल्यामुळे या सणाचे नाव रथसप्तमी असं पडलं असण्याची शक्यता आहे. हा सण हिंदू धर्मामधील एक शुभ सण असून तो महाराष्ट्र आणि भारतातील काही राज्यांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदू मान्यतेनुसार या दिवशी सूर्याचा जन्म झाला होता. आदिती आणि कश्यप यांचा पुत्र म्हणजे सूर्यदेव. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याचा जन्म झाला आणि सर्व ब्रह्मांड उजळून निघालं. सूर्यदेवाचे सामर्थ्य तर सर्वांना माहीत आहे, पण पुराणातही याबाबत अनेक कथांचा उल्लेख आढळतो. हिंदू पुराण कथेनुसार एका महान राजाकडे त्याचे राज्य चालवण्यासाठी वारस नव्हता. तेव्हा त्याने देवाजवळ प्रार्थना केली. प्रार्थनेनुसार त्याला पुत्रप्राप्ती झाली. मात्र त्याचा पुत्र जन्मानंतर सतत आजारी पडू लागला. तेव्हा त्या राजाला एका साधूने रथसप्तमीच्या दिवशी पूजापाठ करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार पूजापाठ केल्यावर राजाच्या मुलाचे आरोग्य सुधारले. पुराणात सांगितल्यानुसार या दिवशी पूजापाठ केल्याने संतान प्राप्ती होते. म्हणूनच या सणाला आरोग्य सप्तमी अथवा पुत्र सप्तमी असंही म्हटले जाते. रथसप्तमी पूजाविधी. पुराणात सांगितल्याप्रमाणे रथसप्तमीची पूजा कशी करावी याची थोडक्यात माहिती. सकाळी पहाटे सूर्योदयापूर्वी उठून सूर्योपासना करणे लाभदायक असते. पहाटे उठून नदी, तलाव अथवा विहिरीवर स्नान करावे. रथसप्तमीच्या दिवशी घर स्वच्छ करून अंगणात रथसप्तमीची रांगोळी काढावी आणि तुळशीपुढे दिवा लावावा. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाला दूध, भात अथवा खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी पहाटे स्नान करून सूर्यदेवाची आराधना केल्यामुळे सर्व रोग आणि पापातून मुक्तता मिळते अशी मान्यता आहे. शिवाय पुत्रप्राप्तीसाठी व चांगल्या आरोग्यासाठी, संपत्तीसाठी आणि सौभाग्य मिळण्यासाठी देखील सूर्यदेवाची आराधना केली जाते. रथसप्तमी रांगोळी. रथसप्तमीच्या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे रांगोळी. कारण भारतात प्रत्येक सणाला अथवा धार्मिक शुभ कार्याला घरासमोर रांगोळी काढण्याची पद्धत आहे. रांगोळी ही भारतीय सण समारंभाचा एक महत्त्वाचा घटक आहे. दसरा, दिवाळीप्रमाणेच रथसप्तमीला देखील अंगणात रांगोळी काढली जाते. मात्र रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाच्या रथाच्या आकाराची, सूर्याची अथवा 7 रंग असलेली रांगोळी काढली जाते. रांगोळी भोवती दिवा लावून सूर्यदेवाचे स्वागत केले जाते. महाराष्ट्रात यासाठी ठिपक्यांची रांगोळी काढली जाते, तर दक्षिण भारतात मुकुट, कोलम रांगोळी काढली जाते. रांगोळीचा प्रकार वेगवेगळा असला तरी या रांगोळीतून सूर्य व सूर्यदेवाचा रथ, निसर्ग यांची प्रतीके रेखाटली जातात. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघायला आवडत असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.